Kalyan पश्चिमेतील गांधारी परिसरातील रॉयस गॅलेक्सी इमारतीत भीषण अपघात घडला. इमारतीची लिफ्ट 6व्या मजल्यावरून अचानक कोसळली असून लिफ्टमध्ये तब्बल 8 जण अडकले होते. या घटनेत 4 जणांना गंभीर दुखापत झाली असून त्यापैकी दोघांचे पाय फ्रॅक्चर झाले आहेत. ही घटना त्यावेळी घडली जेव्हा इमारतीत राहणाऱ्या अंकित मेस्त्री याच्या घरी गणेश दर्शनासाठी हे सर्वजण गेले होते. अपघातानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. रहिवाशांच्या मते गेल्या अनेक दिवसांपासून लिफ्ट मेंटेनन्समध्ये असल्याची तक्रार असून लिफ्ट दुरुस्त ठेवण्यात आली होती. इमारतीत 2 लिफ्ट असून नादुरुस्त लिफ्ट सुरू ठेवून रहिवाशांच्या जीवाशी खेळलं का गेलं, असा संताप सवाल रहिवाशांकडून उपस्थित केला जात आहे. रॉयस गॅलेक्सी ही 8 मजली इमारत असून या घटनेनंतर संपूर्ण इमारतीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी लिफ्ट मेंटेनन्स आणि फायर लाईन्स सुरक्षेकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा अपघात झाल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे.
ॲक्च्युली आम्ही मित्राच्या घरी गेलेलो गणपती दर्शनासाठी. तो फिफ्थ फ्लोअरवर होता आणि एट फ्लोअरवर जेवणाचा कार्यक्रम होता. तर आम्ही दर्शन झालं आमचं सर्व मित्रांचं. मग आम्ही एकसोबत सर्व आठव्या माळ्यावर जात होते जेवायसाठी. तर त्या लिफ्टमध्ये आम्ही गेलो आणि लिफ्टमध्ये आम्ही 7 ते 8 लोक होतो. तर लिफ्ट पाचव्या फ्लोअरतून सहाव्या फ्लोअरवर थोडीशी वरती गेली आणि मग त्यानंतर खूप जोरातून खालती पडली. आम्ही टोटल 8 लोक होती, 7 ते 8, आणि 4 लोकांना इंजरी झाली, बाकी 4 ठीक आहेत.
Bureau report, Janshakti, Kalyan.